पुरंदर तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी लागणाऱ्या जमिनीचा ड्रोन सर्वे शासनाकडून करण्यात येतोय. मात्र बाधित सातही गावातील शेतकऱ्यांनी या ड्रोन सर्वेला विरोध केलाय. काल ड्रोन सर्वेला आलेल्या अधिकाऱ्यांना गावातील लोकांनी ड्रोन सर्वे बंद करण्यास भाग पाडलं होतं. यानंतर आज प्रशासनाच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला होता आणि ड्रोन सर्वे करण्यात येणार होता. यानंतर पोलीस आणि आंदोलकांच्या मध्ये झटपट झाली. पोलिसांनी अश्रुधुराचा मारा करत लाठीचार्ज केला. या लाठीचार्जमध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत. तर या लाठीचार्ज दरम्यान एका महिलेचा देखील मृत्यू झाल्याचा आरोप आंदोलकांनी केला होता. मात्र या महिलेच्या हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची माहिती स्थानिकांनी दिली. तर पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पत्रकार परिषद घेत या लाठी हल्ल्यात महिलेचा मृत्यू झाला नसून ही महिला दोन दिवस या आंदोलनात सहभागी झाली नव्हती. या महिलेचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचा खुलासा देखील पोलिसांनी केलाय. यामुळे पोलिसांच्या लाठी हल्ल्यात या महिलेचा मृत्यू झाला ही अफवा नेमकी कोणी पसरवली याची माहिती घेणार असल्याचे देखील पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
माझं नाव सदाशिव महादेव कामटे, राहणार कुंभारवळण, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मा मी माझं वय आता हे अडुसष्ट हे सत्तर. माझ्या आईचं नाव आहे अंजनाबाई महादेव कामटे, वय वर्ष सत्याऐंशी. काय पण पुढचं या ह्याच्या ह्या विमानतळाच्या मुळं की त्यांच्या डोक्यावर जरा थोडासा ताण आल्यामुळं ह्या अटॅकमध्ये गेले. काय हा प्रश्न आहे.
सारखे विचारायचे, दादा कुठे गेले, आप्पा कुठे गेले, बाकीची माणसं घरातली मुलं कुठे गेलेली काय आणि चांगली हिंडणारी फिरणारी.
सा हा विचार म्हणजे विमानतळाचा विचार करून ते टेन्शनमध्ये गेले. काय हा मी आता त्यांना असं आम्हाला पण जाणवत नाही की बाई एवढी आता जाईल आमची आई असं पण गॅरंटी गॅरंटी नाही.
आम्ही सकाळी रोज तिथं खाली बार मोर्चाला खाली होतो.
तर काय आता टेन्शन.
आणि दादा रोज मोर्चाला जात होते,
हा, घरी आल्यानंतर संध्याकाळी विचारायचे कुठे गेले कुठे.
आंदोलन आंदोलनाला जात होते आणि आंदोलनाला जात असताना विचारायची आई कुठे गेले दादा, कुठे गेले, तर विमानतळ कशाला येणार आहे आपल्या इथे, विमानतळ कशाला आणतात विमानतळ, असं सारखे चर्चा करायची आणि त्याच्यात ताण घ्यायचं आणि रडायची. आणि ह्या रडत असताना सुद्धा त्यांनी विमानतळाचा इतका ताण घेतलाय की आज त्या या आमच्यातून निघून गेल्या. ख त्याचं कारण फक्त विमानतळच आहे आणि हा ताण दादांना खरं तर सहन न होणार आहे की ज्या चालत्या बोलत्या होत्या, फिरत होत्या, कुठल्याही त्यांना म्हणजे आजार नव्हता, अशा त्या आमच्या आई गेल्या. त्यांच्या आई विमानतळाच्या टेन्शनमुळं त्यांना तीव्र झटका, अटॅक आला आणि अटॅकमध्ये त्या गेल्या म्हटलं, कारण विमान विमान सारखं त्या बोलत होत्या आणि कुठं विमान येणार आहे आणि कुठं विमान उडणार आहे एवढंच म्हणत होत्या आणि त्या त्यामध्ये त्यांना झटका आला आणि त्यामध्ये ते गेले.
ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे की कालपासनं पुरंदर विमानतळासाठीचं ड्रोन सर्वेक्षण आपण सुरू केलं होतं आणि कालसुद्धा ह्या अनुषंगानं जे सर्वेअर आहे त्याच्या इक्विपमेंटची तोडफोड करणे आणि सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करणे अशा स्वरूपाची घटना घडली होती. त्या अनुषंगाने एक गुन्हासुद्धा दाखल होता. आजसुद्धा जो आहे तो महसूल प्रशासन, सर्वेअर, पोलीस अधिकारी, अंमलदार असे सगळे लोक ह्या सर्वेक्षणासाठी तिथे पोचले होते. परंतु गावामध्ये, शेजारच्या गावामध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्यामुळे तिथली परिस्थिती जी आहे ती थोडीशी लोक भावनिक झाले आणि त्यामध्ये त्यांनी पोलिसांवर हल्ला केला. ह्यामध्ये आमचे जे आहे ते चार पाच पोलीस अधिकारी आणि जवळपास वीस अंमलदार हे जखमी आहेत, त्यांना आम्ही मेडिकल करून घेतोय. त्यासोबतच पोलिसांवर हल पोलिसांच्या ज्या आहेत त्या दोन गाड्या ज्या आहेत त्यासुद्धा ह्यांनी त्यांच्यावर दगडफेक केलेली आहे आणि ह्या अनुषंगाने आम्ही आत्तापर्यंत सहा आरोपी हे ताब्यात घेतलेले आहेत आणि अजून काही आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहोत आणि काही गुन्ह्यांची सुद्धा नोंद करणार आहोत.
अ, ही जी महिला अ, मृत्युमुखी पडलेली आहे त्याचं नक्की कारण काय? पोलिसांचा लाठीचार्ज झाला त्याच्यामुळे मृत्यू झाला अशा पद्धतीची बाहेर चर्चा आहे. नक्की झालं काय? वस्तुस्थिती काय?
नाही, ह्यामध्ये आम्ही जी माहिती घेतली आणि माझा एक अधिकारी तिथे जाऊन ते त्यांच्या घरी जाऊन व्हेरीफाय करून आला. या सत्याऐंशी वर्षाच्या महिला आहेत आणि त्या गेल्या दोन आठवड्यापासून अत्यवस्थ होत्या आणि त्या त्यांच्या घरीच होत्या. ह्या कुंभारवळण ह्या गावच्या ह्या महिला आहेत आणि त्यांचा त्यांच्या घरीच मृत्यू झालेला आहे.
मग नक्की कारण काय? म्हणजे मानसिक त्यांना धक्का बसला की अ, त्यांना काय सांगितलेलं होतं की त्यांचा काय प्रत्यक्ष आंदोलनामध्ये सहभाग होता?
नाही, ह्या प्रत्यक्ष आंदोलनामध्ये कालपासूनच हे सुरू झालं आणि काल आणि आज तरी त्यांचा आंदोलनामध्ये सहभाग असल्याची कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आणि त्यांचा मृत्यूचं नेमकं कारण काय आहे ह्याच्याबद्दल मी भाष्य करू शकणार नाही, परंतु माझी जी माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगानं गेले दोन दिवस तर त्या आंदोलनात सहभागी नव्हत्या. त्या गेल्या पंधरा दिवसापासनं त्यांच्या घरीच अत्यवस्थ असल्यामुळे होत्या. ह्याबद्दलची खातरजमा मीडिया पण स्वतंत्रपणे करू शकतो.
अ, सर मात्र अ, पोलिसांना लाठीचार्ज का करावा लागला? त्याचं नक्की कारण काय की आज पोलिसांना शेतकऱ्यांवरती लाठीचार्ज करण्याची, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्याची वेळ आली आहे. अ, नक्की सुरुवात कुठून झाली? अ, याच्यामध्ये नक्की कारण काय होतं?
आपण जर व्हिडिओज बघितले तर पोलीस जे आहेत ही अशी बातमी आल्यानंतर सगळं विड्रॉ करत होते. सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या आम्ही परत घेऊन जात होतो. हे करत असताना त्या गाड्यांना घेराव घालणे, गाड्यांसमोर झोपणे असे सगळे प्रकार सुरू होते आणि ह्या महिलेच्या मृत्यूच्या अफवेमुळे कदाचित भावनिक होऊन काही लोकांनी लाठीचार्ज केलेला, काही लोकांनी दगडफेक केलेली असेल.
म्हणजे त्याला प्रतिकार म्हणून अ, तो जमाव पांगवण्यासाठी पोलिसांकडून अ, लाठीचार्ज करण्यात आला.
हो, जर आम्ही अश्रुधुराच्या कांड्यांचा वापर आणि सौम्य लाठीमार जर केला नसता तर आपण ब बघितलं असतं की अनेक अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे तिथे जखमी झालेले असते.
सर, आंदोलक आंदोलक जे आहेत, आंदोलकांपैकी किती जण आता ताब्यात घेण्यात आले?
ग्रामस्थ
अटक को- किती जणांना करण्यात आली?
आत्तापर्यंत सहा जण आमच्या ताब्यात आहेत आणि त्यांची विचारपूस सुरू आहे. आमच्याकडे ह्या सगळ्या घटनाक्रमाबद्दलचं सी सी टी व्हिडिओ रेकॉर्डिंगचं फुटेज आहे आणि त्या फुटेजवरनं आम्ही खातरजमा करून ज्याचं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असेल त्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करू.
काल जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये अटक किती केली?
ग्रामस्थांचं ग्रामस्थांचं म्हणणं
कालचे कालच्या गुन्ह्यातले अटक किती केली?
कालच्या गुन्ह्यातले अद्यापर्यंत आम्ही काहीही अटक केलेले नव्हते. आम्हाला म्हणजे ग्रामस्थांकडनं सहकार्याची अपेक्षा होती. कालच्या गुन्ह्यामध्ये आम्ही काहीही अटक केलेली नाही आहे.
ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की आम्ही ग्रा पोलिसांना आतमध्ये जाऊन देत नव्हतो आणि म्हणून ते आम्हाला धक्का मारून बाजूला काढायला लागले आणि त्याच्यानंतर लाठीचार्ज झाला. याच्यामध्ये.
नाही, ह्याच्यामध्ये वस्तुस्थिती तशी नाही आहे. त्या अनुषंगाने आमच्याकडे व्हिडिओग्राफी आहे आणि ती कालांतराने आम्ही मीडियासोबत ती शेअरसुद्धा करू. ओके.
Thank you, thank you.
त्याच्यामध्ये अजून एक आहे, त्याची व्हिडिओग्राफी पण मी शेअर करेन की एक बैलगाडा शर्यतीतले दोन गाड्या ज्या आहेत त्या तिथे आणल्या होत्या, पोलिसांच्या अंगावर त्या सोडण्याच्या अनुषंगाने त्या आणल्या होत्या. त्यामध्ये दुर्दैवाने काही ग्रामस्थ महिला ज्या आहेत त्या इंज्युअर्ड झाल्या. त्या तीन महिला ह्या इंज्युअर्ड झालेल्या आहेत. त्या त्याबद्दलचं शूटिंगसुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे, ते सुद्धा आम्ही आपल्यासोबत शेअर करू.
खरं तर काही आंदोलकांनी किंवा ग्रामस्थांनी असा आरोप केला की पोलिसांनी आम्हाला शिवीगाळ केली, दमदाटी केली आणि इथून उठून जा म्हणून सांगितलं. आम्ही आमच्या शेतात किंवा रस्त्याला बसलो होतो तरी देखील आमच्यावर लाठीचार्ज केला, असं या आंदोलकांनी सांगितलं.
नाही, मला तरी वाटत नाही ह्या आरोपामध्ये काही तथ्य आहे आणि आमची जी भूमिका आहे त्या भूमिकेशी साधर्म्य असलेले पुरावे हे आम्ही मीडियाला सुद्धा देणार आहोत. आमच्याकडे व्हिडिओ शूटिंग्स आहेत तसे.
उद्या या संदर्भात काय परत सर्वे होणार आहे?
ओके, ह्याबद्दलची मला काही माहिती नाही.
यावर बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सगळ्यांना विचारात घेऊन विमानतळ होईल, मात्र शेतकऱ्यांनी देखील याचा विचार केला पाहिजे. पुण्याच्या विकासासाठी पुरंदरला विमानतळ होणे गरजेचे असल्याचे मत अजित पवारांनी व्यक्त केले.
हा, मला बरोबर आहे. मला त्याच्याबद्दलची माहिती मी प्रशासनाकडनं घेतली. कलेक्टरनी मला सांगितलं की तिथं ड्रोननी मोजणी करायला गेल्यानंतर मोठ्या प्रमाणावर महिला पुरुष असा एक आक्रमक पद्धतीनं पुढं आल्या आणि त्याच्यात दुर्दैवाने एका महिलेला काहीतरी तिथं अटॅक वगैरे आला, तर त्यांचं दुःखद निधन झालं. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी त्यांना सांगितलं की बाबा असं कुठं काही म्हणजे फार आक्रमकपणे जाऊ नका, आज कामकाज तुम्ही त्या ठिकाणी थांबवा. चर्चेतनं काही गोष्टी सुरळीत करण्याचा आमचा प्रयत्न राहील. एक आहे, ही गोष्ट सांगू इच्छितो की पुण्याचं जर पुढचं भवितव्य लक्षामध्ये घेता पुणे जिल्ह्याला एका विमानतळाची नितांत गरज आहे की जिथं दोन धावपट्ट्या असतील, जिथं जे प्रश्न आम्हाला पुण्याच्या संरक्षण विभागाच्या विमानतळाला येतात की आज आता अकरा वाजेपर्यंत आम्हाला प्रात्यक्षिक करायची, आम्हाला प्रॅक्टिस करायची, त्याच्यामुळे विमानतळ बंद, ह्या ज्या गोष्टी होतात त्याच्यामुळं इंटरनॅशनल फ्लाईटवर आणि डोमेस्टिक फ्लाईटवर पण फार मोठा परिणाम होतो, नागरिकांना पण त्याचा त्रास होतो. त्याच्यामुळं माझी परवा एक तारखेला मुरलीधर मोहोळ त्यांच्याशी, ते केंद्रात राज्यमंत्री आहेत, त्यांच्याशी पण चर्चा झाली, त्यांच्याकडेच हा विभाग येतो, तर ते त्यांना म्हणलं की आपल्याला ते करावं लागेल. आता ते करत असताना सामोपचारांनी जिथं कुठं पुण्याच्या जवळ करता येईल तिथं करण्याचा राज्य सरकार प्रयत्न करेल.